लाईट गेली आणि इन्व्हर्टर चालू झालं, त्यामुळे काय होते ते सर्व डिस्टर्ब होते बघा. ठीक आहे, त्याची सेटिंग बदलते, त्यामुळे आपल्याला डिस्टर्ब झाला. चला बघा, बोलून, चालून, बोलून, हसून ही शब्दयोगी अव्यये आहेत. चालून, बोलून, हसून ही शब्दयोगी अव्यये आहेत. कोणती आहेत आपल्याला ओळखायचं आहे. नाम साधित, विशेषण साधित, अव्यय साधित, धातू साधित. ठीक आहे, तर तुम्हाला माहिती आहे चालूनमध्ये चाल हा धातू आहे, बोलूनमध्ये बोल हा धातू आहे, हसूनमध्ये हस हा धातू आहे, बरोबर आहे ना. मग हे धातू आहेत आणि या धातूला प्रत्यय लागून ही शब्दयोगी अव्यय तयार झालेली आहेत आणि म्हणून आपण यांना धातू साधित म्हणणार. काय म्हणणार आपण यांना? धातू साधित म्हणणार. ओके, चला नेक्स्ट. नंतरचं बद्दल, ऐवजी, जागी, बदली ही शब्दयोगी अव्यय आहेत. बघा लगातार दोन प्रश्न शब्दयोगी अव्ययावर विचारलेले आहेत. ठीक आहे, अकोला पोलीस भरती 2023. Okay, yes. मग आता बघा, बद्दल, ऐवजी, जागी, बदली हे शब्दयोगी अव्यय काय आहेत? संबंधवाचक, विनिमयवाचक, दिकवाचक, परिमाणवाचक. तर बदली, ऐवजी, जागी, बद्दल ही विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय आहेत. विनिमय म्हणजे काय? एक्सचेंज. आपण म्हणतो ना पैसा हे विनिमयाचं साधन आहे, पैसा हे विनिमयाचं साधन आहे, बरोबर आहे ना. मग बद्दल, जसं मी एखादं वाक्य म्हटलं की या मॅडमच्या किंवा कामाबद्दल धान्य अशी सरकारची योजना होती, बरोबर आहे. त्याच्यानंतर मॅडमच्या ऐवजी साहेब आले, ठीक आहे. प्रज्ञेच्या जागी करुणा आली, म्हणजे एक्सचेंज, बदल झाला, ठीक आहे. याच्या बदली तो आला, त्याच्या बदली हा आला. ओके, मग अशा प्रकारे इथे काय होते, विनिमय आपल्याला दिसून येतो आणि म्हणून याला विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय म्हणतात. ओके, चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 14. बघा, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना डॅश डॅश असे म्हणतात. अगदी सिंपल प्रश्न आहे, सोडवता येईल तुम्हाला. ठीक आहे, दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य, दोन किंवा अधिक शब्द किंवा दोन किंवा अधिक वाक्य, ठीक आहे, यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना, यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना काय म्हणतात सांगा बरं? शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, समास आणि संधी. काय उत्तर येणार?
दोन किंवा अधिक शब्द अथवा दोन किंवा अधिक वाक्य यांना जोडणाऱ्या अविकारी शब्दांना आपण उभयान्वयी अव्यय म्हणतो. काय म्हणतो आपण यांना? उभयान्वयी अव्यय. Okay, yes, next. त्याच्या नाकाला धार लागली, त्याच्या नाकाला धार लागली आहे या वाक्यातील चतुर्थी विभक्ती प्रत्ययात शब्दाचा कारकार्थ ओळखा. काय ओळखायचं आपल्याला? शब्दाचा कारकार्थ. काय ओळखायचं आपल्याला? शब्दाचा कारकार्थ. ठीक आहे. त्याच्या नाकाला धार लागली या वाक्यातील चतुर्थी विभक्ती प्रत्ययात, मग चतुर्थी प्रत्यय कोणता असेल तर नाकाला, ठीक आहे, कारण इथे ला प्रत्यय आहे आणि म्हणून याची विभक्ती काय आहे? चतुर्थी आहे. हे आधी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्यांनी शब्द अधोरेखित करून दिलेला नाही, मग त्याची विभक्ती चतुर्थी आहे हे आधी लक्षात घ्या. आणि त्याच्या नाकाला धार लागलेली आहे, मग हा इथे नाकाला म्हणजे अधिकरण नाही आहे, स्थळ नाही आहे, संप्रदान सुद्धा नाही. नाकाला धार लागणे म्हणजे काही संप्रदान नाही, काहीतरी दान करणे नाही. अपादान आणि करण, तर इथे अपादान हा कारकार्थ व्यक्त होतो. लक्षात घ्या, इथे चतुर्थीचा मुख्य कारकार्थ संप्रदान जरी असला तरी चतुर्थी, ठीक आहे, हा काय करते? अपादान हा कारकार्थ, ठीक आहे, जो की पंचमीचा आहे तो सुद्धा व्यक्त करते. एका विभक्तीला एक मुख्य कारकार्थ असतो आणि एक विभक्ती एकापेक्षा जास्त कारकार्थ प्रकट करत असते. मग इथे विभक्ती जरी चतुर्थी असली तर असं जरुरी नाही प्रत्येक वेळेला की चतुर्थी विभक्ती असेल तर कारकार्थ संप्रदानच असला पाहिजे, कारण एक विभक्ती वेगवेगळे कारकार्थ व्यक्त करत असते. आणि मग कारकार्थ कशावरून ठरतो? विभक्ती प्रत्ययावरून ठरते, बरोबर आहे. आणि कारकार्थ ज्या नामाला किंवा सर्वनामाला विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो त्याचा क्रियापदाशी काय संबंध आहे त्यावरून कारकार्थ ठरवत असतो, बरोबर आहे. आणि म्हणून इथे विभक्ती जरी चतुर्थी असली तरी याचा कारकार्थ अपादान आहे, कारण इथे नाकातून जी धार लागलेली आहे तर नाकाची आणि त्या धारेची, ठीक आहे, ताटातूट आहे असा त्याचा अर्थ होतो. ओके, यस. आणि म्हणून इथे काय उत्तर येणार? अपादान. चला नेक्स्ट, चक्रपाणी, हे चक्रपाणी आहे, चक्रपाणी, ठीक आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीकांत, नीलकंठ ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? ठीक आहे, कोणत्या समासाची उदाहरणे आहेत हे आपल्याला बघायचं आहे. ओके, थोडंसं खाली घेऊ त्याला आपण. चक्रपाणी, चक्रपाणी, लक्ष्मीकांत निळकंठ माहित आहे तुम्हाला, कोणत्या याची उदाहरणं आहेत ही? अव्ययीभाव, द्वंद्व, तत्पुरुष, बहुव्रीही. ठीक आहे, तर चक्रपाणी, लक्ष्मीकांत, निळकंठ ही बहुव्रीही समासाची उदाहरणं आहेत. बघ कशाची उदाहरणं आहेत? बहुव्रीही समासाची. चक्र आहे पाणीत म्हणजे हातात ज्याच्या असा जो तो, लक्ष्मी आहे कांता ज्याची असा जो तो विष्णू, निळकंठ निळा आहे कंठ ज्याचा असा जो तो. तिसऱ्या पदाचा बोध होतो. या सामासिक शब्दातले हे दोन्ही पद महत्वाचे नाहीत, परंतु या दोन पदावरून आपल्याला तिसऱ्या पदाचा बोध होतो आणि म्हणून इथे बहुव्रीही समास होतो. ओके, अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान असते. अव्ययीभाव समासाचे शब्द वाक्यामध्ये रीतिवाचक, स्थलवाचक, ठीक आहे, आणि गतिवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणून वापरता येतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर द्वंद्व समासामध्ये सामासिक शब्दातील दोन्ही पद प्रधान असतात. ठीक आहे, द्वंद्व समासाचा शब्द वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो. तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असते आणि तत्पुरुष समासाचा शब्द सुद्धा वाक्यामध्ये नाम किंवा विशेषण म्हणून वापरला जातो, परंतु बहुव्रीही समासाचा शब्द हा वाक्यामध्ये विशेषण म्हणूनच वापरला जातो. काय म्हणून वापरला जातो? विशेषण म्हणून वापरला जातो. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. ओके, यस, चला नेक्स्ट. चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? तेलुगू, गुजराती, तमिळ, कानडी. सांगा, चिल्ली पिल्ली, सार, मठ्ठा हे शब्द कोणत्या भाषेतील आहेत? तर हे शब्द आहेत तमिळ. कोणत्या भाषेमधले आहेत? तमिळ. Okay, yes, next. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. काय मजा, पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. काय मजा आली सहलीत, उद्गारार्थी चिन्ह आहे, त्यामुळे अर्थातच हे उद्गारार्थी वाक्य आहे. ठीक आहे, याच्यामध्ये काही फार हे नाही आहे. यस, उद्गारार्थी, यस आशू. ओके, यस. त्याच्यानंतर नेक्स्ट, झाले बहु होतील बहु, झाले बहु होतील बहु, आहेतही बहु, परंतु या सम हा अलंकार ओळखा. ठीक, पुष्कळ झाले, पुष्कळ होतील, पुष्कळ आहेतही, परंतु या सम हा म्हणजे याच्यासारखा हाच आहे. ठीक आहे, हे कोणाचं वर्णन केलेलं आहे? हे वर्णन अर्जुनाचं वर्णन केलेलं आहे मोरोपंतांनी त्यांच्या केकावली या ग्रंथामध्ये. मोरोपंतांनी त्यांच्या केकावली या ग्रंथामध्ये हे अर्जुनाचं वर्णन केलेलं आहे की अर्जुनासारखे धनुर्धर झाले होतील आहेतही, परंतु याच्यासारखा धनुर्धर मात्र हाच आहे. म्हणजे इथे कोणता समास होणार आहे? उपमा होणार नाही, रूपक होणार नाही, अनन्वय अलंकार होईल. कोणता अलंकार होईल? अनन्वय. ठीक आहे, कारण अर्जुन हा एकमेव आहे, त्याची तुलना इतर कोणासोबतही करता येत नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि जेव्हा उपमेय हे एकमेव असते, उपमेयाची तुलना करण्यासाठी उपमान अस्तित्वात नसते, अशा वेळेला उपमेयाची तुलना उपमेयासोबतच केली जाते. या समहा म्हणजे अर्जुनासारखा अर्जुनच, म्हणजे इथे उपमेयाची तुलना उपमेयासोबतच केलेली आहे. ठीक आहे, आणि मग अशा वेळेला कोणता अलंकार होतो? अनन्वय. ठीक आहे, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी एक उदाहरण सांगतो. आईसारखी प्रेमळ आईच, मग आईच्या प्रेमाची तुलना इतर कोणाशीही करता येत नाही. ठीक आहे, एकमेव आहे, मग आईच्या प्रेमाची तुलना करायला अस्तित्वातच नाही कोणी, म्हणजे उपमानच नाही, बरोबर आहे. आणि म्हणून आईसारखी प्रेमळ आईच, मग आईच्या प्रेमाची तुलना आईसोबतच केली, आईच्या प्रेमासोबतच केली, आणि म्हणून अनन्वय. ठीक आहे, आणि म्हणून इथे अनन्वय अलंकार होतो. ओके, उपमा अलंकारामध्ये दोन पूर्णपणे भिन्न गोष्टीत साम्य बघितलं जाते. रूपक अलंकारामध्ये उपमान आणि उपमेय हे एकरूप आहेत, भिन्न नाहीत असं वर्णन केलेलं असते. व्यतिरेक अलंकारामध्ये उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं वर्णन केलेलं असते. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, विद्या हेच धन, लक्षात आलंय का? उपमा, रामाचे मुख चंद्रासारखे आहे, तिचे अक्षर मोत्यासारखे आहे, हे उपमा झालं. ओके, सारखे प्रमाणे अशा प्रकारचे शब्द इथे वापरले जातात. चला नेक्स्ट, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. ओके, या काव्यपंक्तीतील रस आपल्याला ओळखायचा आहे. गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार, यातला काय ओळखायचा आहे आपल्याला? रस ओळखायचा आहे. ओके, यस, सांगा बरं, लक्षात येतं आपल्याला 9 रस आहेत एकूण, बरोबर आहे ना? यस, मग त्यापैकी हा शृंगार रस आहे का? नाही, लावण्या वगैरे त्याच्यामध्ये हा शृंगार रस आढळत असतो. मग या शृंगाराचे सुद्धा 2 प्रकार आहेत. ठीक आहे, उत्तान शृंगार आणि काय म्हणता येईल तुम्हाला, आणखी एक विप्रलंब शृंगार असा सुद्धा आहे. ठीक आहे, आणि एक सात्विक शृंगार, असे तीन प्रकार या शृंगाराचे आहेत. ठीक आहे, पण इथे शृंगार हा रस नाहीच आहे, हा वीर रस आहे. गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार. ठीक आहे, वीर रस आहे. याच्यामधून तुमचं जे वीरपणा आहे किंवा तो गुण जागा होतो, तो भाव जागा होतो, तुमच्या मनातील तो सुप्त गुण. ठीक आहे, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंदड्या, उडविल राई राई एवढ्या, वीर रस आहे, बरोबर आहे ना. जिंकू किंवा मरू, शत्रू संगे युद्ध आमुचे सुरू वगैरे हे सर्व वीर रसामध्ये येतात. विशेषतः पोवाडे जे असतात हे वीर रसाचे उत्कृष्ट उदाहरण आहेत, बरोबर आहे ना. यस, आपल्यामधला तो शूरपणा जागा होतो, अंगावर काटे येतात वगैरे. ओके, आणि करुण रस याच्यामध्ये, ठीक आहे, असं वर्णन केलेलं असतं की आपल्याला, ठीक आहे, करुणा येते, ठीक आहे, दया वाटते. ओके, आणि हास्यरसामध्ये, ठीक आहे, तुम्हाला हसू येतं. ठीक आहे, याचा स्थायी भाव हास आहे हास्यरसाचा. ओके, तर हास्यरस जो आहे हा विनोदी कविता असतील, विनोदी लेखन असेल, ठीक आहे, तुमचे अत्रे आहेत, त्याच्यानंतर तुमचे पु ल देशपांडे आहेत किंवा विनोदी कुठले, त्याच्यामध्ये हास्यरस. ओके, करुण रस कशामध्ये येतो? उदाहरणार्थ बघा, बाळ खाटेवर पडलेला आहे, त्याची आई कुठेतरी कामाला गेलेली आहे, ठीक आहे, अशा प्रकारचं जे वर्णन आहे त्याला करुण रस म्हणतात. ओके, आणि शृंगार रस लावण्यामध्ये असतो, तुम्हाला माहितीच आहे. चला नेक्स्ट, तर हा वीर रस आपलं उत्तर आहे. म्हणजे लक्षात ठेवा, पोलीस भरतीला रसावर सुद्धा प्रश्न येतो, बरोबर आहे. काही विद्यार्थी काय करतात, काही टॉपिक गाळून टाकतात, मग असं रसावर जर आला आणि आपण, आणि काही कठीण नाही याच्यामध्ये, गर्जा जय जयकार <coughs> सॉरी, गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा, लगेच समजते आपल्याला वीर रस आहे म्हणून. ठीक आहे, कारण हे स्वातंत्र्य संग्रामामधली आपली गाणी आहेत, कविता आहेत, बरोबर आहे ना. लोकांचा तो उत्साह जागृत करण्यासाठी अशा प्रकारचे गाणे म्हटले जातात. ठीक आहे, तर मग इथे वीर रस असतो हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे, यस, चला next, thank you thank you. चला, <clears throat> पुढील पंक्तीमधील अक्षरगणवृत्त ओळखा. सांगा बरं मला आता कोण उत्तर देईल? पुढील पंक्तीमधील अक्षरगणवृत्त ओळखा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. सांगा, मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. कोण सांगेल? उत्तर सांगा. हा, 12 अक्षर आहेत त्याच्यामध्ये, 12. लक्षात घ्या, अक्षरगण वृत्तावरच आपल्याला प्रश्न विचारतात आणि ओळीतली अक्षरं वाचली की सुद्धा आपल्याला अक्षरगण वृत्त ओळखता येते. या प्रत्येक ओळीमध्ये वरचे मोजा की खालचे मोजा, तुम्हाला 12 अक्षरं दिसतील. किती अक्षरं दिसतील? 12. ठीक आहे. आणि 12 अक्षरं असणारं वृत्त कोणतं आहे? 12 अक्षरे, 12 अक्षरे असणारं वृत्त कोणतं आहे? 12 अक्षर आहेत एकूण. सांगा. भुजंग प्रयात. कोणता आहे? भुजंग प्रयात. कोणतं वृत्त आहे? भुजंग प्रयात. याच्यामध्ये चारही यगण असतात, चारही यगण असतात. वैशाली करेक्ट. चारही यगण असतात. कसे? लक्ष द्या. आपण याचे काय करू, गण करू. मनास, 3 अक्षराचा जो गट असतो त्याला गण म्हणतात. मनास, जनाभ, तिपंथे, चिजावे. 4 गण आहेत. प्रत्येक गणामध्ये 3-3 अक्षर आले, 4 त्रिक 12 अक्षर, 4 गण आहेत. आणि इथे चारही य गण असतात. बघा, लघु अक्षर आहे ते असं दाखवतात, ठीक आहे. ना गुरु यांनी दाखवतात. सच्या पुढे ज हे जोडाक्षर आहे, त्यामुळे स वर ट्रेस येतो, म्हणून हे गुरु आहे. ज हे लघु आहे, ना हे गुरु आहे. भक्तिपंथेची या भ वर सुद्धा पुढे जोडाक्षर असल्यामुळे ट्रेस येतो, म्हणून हे भ सुद्धा गुरु आहे. या तीची वेला जे हे आहे काय वेलांटी आहे, ठीक आहे, ते ॲक्च्युअली रस्व पाहिजे, बरोबर आहे. आणि मग इथे लघु येणार, प वर अनुस्वार आहे गुरु, थे गुरुच आहे, ची, ठीक आहे, हे सुद्धा काय येणार, हे ची सुद्धा रस्व पाहिजे बघा, ठीक आहे. आता हे सर्व टायपिंग मधल्या चुका आहेत. आणि मग इथे लघु आहे, त्याच्यानंतर इथे गुरु आहे, शेवटचं अक्षर गुरुच घेतात. आणि मग हे चारही य गण येतात, य माचा, हे चारही गण काय, य य य य य, चारही य गण येतात आणि ते भुजंग प्रयात असते. काय असते? भुजंग प्रयात. वृत्तावर सेपरेट टॉपिक घेऊ आपण. यस वंदना, यस यस, घेऊ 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 वृत्तावर आपण बिलकुल टॉपिक घेऊ. ओके, चला नेक्स्ट. माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटील. वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. उभयान्वयी अव्ययाचा प्रकार. माझा पहिला क्रमांक आला की, की ने जोडलेला आहे. पहिला क्रमांक येणे ही अट आहे. ही काय अट आहे. अट म्हणजेच त्याला म्हणतो आपण संकेत.
ठीक आहे. आणि मग या अटीची पूर्तता झाली तर ही क्रिया होणार आहे. आणि म्हणून हे संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे. म्हणजेच हे जे उभयान्वयी अव्यय आहे हे संकेतबोधक आहे. ठीक आहे. या संकेतबोधक उभयान्वयी अव्ययामध्ये संकेत म्हणजे अट दाखवणारं वाक्य सुरुवातीला येते आणि हे गौण वाक्य असते आणि या अटीची पूर्तता झाली तर होणारी क्रिया दाखवणारं वाक्य पुढे असते आणि हे प्रधान वाक्य असते. ओके. आणि हे उभयान्वयी अव्यय की, म्हणजे, जर, तर, जेव्हा, तेव्हा ही संकेतबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहेत आणि हे एकंदरीत वाक्य हे मिश्र वाक्य आहे. ओके, यस. चला नेक्स्ट. मल्लीनाथी म्हणजे काय? न्यूजवर तुम्ही ऐकलं असेल, आपले नेते, ठीक आहे, बरोबर मल्लीनाथी लावतात बघा. ठीक आहे. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका म्हणजेच मल्लीनाथी. एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका त्याला काय म्हणतात? मल्लीनाथी. Okay, yes. स्वतःवर केलेली टीका नाही किंवा दुसऱ्याच्या डोक्यावर चुकांचं खापर फोडणे पण नाही, दुसऱ्याची चूक स्वतःवर ओढून घेणे पण नाही. मल्लीनाथी म्हणजे एखाद्या गोष्टीवर केलेली खोचक टीका. यस, आपले नेते नेहमीच करत असतात. ओके, यस. काहींना तर दिवस निघाला की तेच काम असते. नेक्स्ट, दूध, मुष्टी, नील, वृद्धी हे डॅश डॅश शब्द आहेत. तत्सम, तद्भव, दोन्ही यापैकी नाही. सांगा बरं. तत्सम, तद्भव, दोन्ही यापैकी नाही. मला उत्तर हवं आहे. बघा प्रश्न कसा फिरून विचारलेला आहे त्यांनी. काय उत्तर देणार? वंदना, वैशाली, आशू, उत्तर काय देणार सांगा. मुक्ता, दूध, मुष्टी, नील आणि वृद्धी हे शब्द कोणते आहेत? तत्सम कोणते शब्द आहेत ते? विजयमाला म्हणतात 3, संता म्हणतात 3. ठीक आहे. तर याचं उत्तर आहे दोन्ही, कारण याच्यामधलं दूध जे आहे हे दूध तद्भव शब्द आहे, तद्भव. ठीक आहे. दुग्ध हा तत्सम शब्द आहे, मुष्टी हा तत्सम शब्द आहे, नील हा सुद्धा तत्सम आहे. ठीक आहे. वृद्धी, ठीक आहे, हा सुद्धा तत्सम आहे.
बरोबर आहे. मग इथे दुग्ध जर असतं तर मग हे सर्व तत्सम झाले असते, पण हे तीन तत्सम आहेत आणि हा एक तद्भव आहे, म्हणजे दोन्ही आहेत असं आपल्याला म्हणता येईल. ठीक आहे, असं आपल्याला उत्तर द्यावं लागेल. अन्यथा इथे पेपरमध्ये चूक असेल तर आता माहिती नाही, टाईप करताना केली असेल तर माहिती नाही. इथे जर दुग्ध असेल, इथे जर समजा दुग्ध असतं, बरोबर आहे, तर मग मात्र आपलं उत्तर काय आलं असतं? तत्सम. कारण मग दुग्ध, मुष्टी, नील, वृद्धी हे सर्वच तत्सम शब्द येतात, संस्कृतमधून मराठीमध्ये जसेच्या तसे आलेले, त्यांना तत्सम म्हणत असतात. आणि संस्कृतमधून मराठीमध्ये बदल होऊन जे आलेले आहेत त्यांना आपण तद्भव म्हणत असतो. पण इथे उत्तर 3 आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, कारण हे याच्यामध्ये तत्सम आणि तद्भव दोन्ही शब्द आहेत. पहिला शब्द तद्भव आहे आणि बाकीचे नंतरचे तत्सम आहेत. ठीक आहे, आणि म्हणून त्यांनी पर्याय सुद्धा तसा दिलेला आहे आणि म्हणून आपल्याला दोन्ही हेच उत्तर द्यावं लागेल. ओके, चला नेक्स्ट. वाक्यातील रिकाम्या जागी योग्य अलंकारिक शब्द लिहा. अपार धनसंपत्ती असणारा, ज्याच्याकडे अपार धनसंपत्ती आहे, बरोबर आहे ना? यस, आपले नेते, बहुतेक नेते सर्वच कितीही स्वच्छतेचा, ठीक आहे, आणि निष्कलंकपणाचा आव आणत असले, ठीक आहे, तरी आपले सर्व नेते असेच आहेत, अपार धनसंपत्ती असणारे. मग त्यांना काय म्हणणार आपण? नगद नारायण, नवकोट नारायण, नाना फडणवीस, ठीक आहे, की नवोढा? तर त्यांना म्हणणार आपण नवकोट नारायण, म्हणजे अपार धनसंपत्ती असणारे, त्यांना काय म्हणायचं? नवकोट नारायण. ओके, दयानंद, नाना फडणवीस नाही, वैशाली, यस, नवकोट नारायण, नवकोट नारायण. वंदना, यस, नवकोट नारायण. ओके, लक्षात आलंय का? ओके, ठीक आहे, चला इथे थांबूया. ठीक आहे, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता. उद्या आपली स्क्रीन मागची जी आहे ती चेंज केलेली असेल, डार्क याच्यावर आपण PPT करायला सांगू त्याला. ओके, आणि त्यामुळे तुम्हाला जो दिसण्याचा सुरुवातीला प्रॉब्लेम आला होता तो येणार नाही. ठीक आहे, आता लाईट गेली होती, मध्ये डिस्टर्ब झालं, त्याला आपण काही करू शकत नाही. इन्व्हर्टर जरी असलं तरी काय होतं, मध्ये ते डिस्टर्ब होतं आणि तो शेड्यूल बदलून जातो. ठीक आहे, ते हॉरिझॉन्टल असते, ते व्हर्टिकल होऊन जातं. ठीक आहे, मग ते पुन्हा चालू करावं लागतं बरं का, आणि त्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता. बाकी ठीक आहे. इथे आता जोडाक्षराचा प्रॉब्लेम आपला मिटलेला आहे जो आधी होता. त्याच्यानंतर आता बॅकग्राऊंड जे आहे, ठीक आहे, तर PPTवाल्यांना ठीक आहे बाबा अट्रॅक्टिव्ह करायचं म्हणून त्यांनी, पण हे बॅकग्राऊंड नको आपल्याला. डार्क बॅकग्राऊंड जर असेल, बरोबर आहे ना, असं डार्क बॅकग्राऊंड जर असलं तर मग आपल्याला याच्यावर काय होते, स्पष्ट दिसते. ओके, यस, तर उद्या आपलं तसं असेल. ठीक आहे, थांबूया आपण.